नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Ladki Bahin Yojana ही योजना यांचे KYC करायचं आहे, तर ते कशा प्रकारे करायचं, तर आपल्याला गुगल ब्राउझरवरती जायचं आहे. गुगल ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला Ladki Bahin Yojana असं जरी टाईप केलं तरी तुम्हाला लिंक येऊन जाईल. तर अशा प्रकारे Ladki Bahin Yojana जरी टाईप केलं तरी येऊन जाईल. माझी लाडकी बहीण योजना ही पहिली लिंक ओपन करायची आहे. ही लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथं तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, तिथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथं लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. एक लक्षात ठेवा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खालती मी सहमत आहे हे दोन ऑप्शन दिसत आहेत, सहमत आहे, सहमत नाही. OTP टाकल्यानंतर तुम्हाला समाविष्ट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा इंटरफेस तुम्हाला अशा प्रकारचा दिसेल. तर इथं तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींच्या वडिलांचा किंवा त्यांच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक लागणार आहे. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. तर अशा प्रकारे मी आधार कार्डचा नंबर टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खालती जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला आणखी एक दोन ऑप्शन दिसतील. मी सहमत आहे या बॉक्सला टिक करून टाकून सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी एक OTP येईल. इथं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथं तर अशा प्रकारे सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला तुमचं कास्ट निवडायचे, जात निवडायचे. इथं तुम्ही तुमची जात जे असेल ते तुम्हाला इथं निवडायची आहे.
तर अशा प्रकारे आणि इकडं दोन नंबरला एक ऑप्शन, इथं होय ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे.
निवडायचा आहे.
त्याच्यानंतर तुम्ही खालचा बॉक्स जो टिकमार्क आहे त्याला सिलेक्ट, इथं पण दोन्ही जे ऑप्शन आहेत त्याला होय सिलेक्ट करायचं आहे आणि खाली जो टिकमार्क बॉक्स दिसतोय त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे बॉक्सला टिकमार्क केल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जो KYC आहे तो KYC तुम्हाला सक्सेसफुल दिसेल, सक्सेसफुल असा मॅसेज येईल. तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता की इथं मला मॅसेज आलेला आहे. तर अशा प्रकारे माझे eKYC जे आहे ती सक्सेसफुल झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने eKYC करू शकता. माहिती कशी वाटली हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.